चांदवडमधून ग्राउंड रिपोर्ट आलेला आहे. सुनील बेलदार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. थेट जाऊया सुनील बेलदार यांच्याकडे.
विशाल सर, आता जर आपण बघितलं तर चांदवड देवळा मतदारसंघाचा या ठिकाणी निकाल सुरू आहे. सातवी फेरी या ठिकाणी संपन्न झाली आहे, ज्या सातव्या फेरीमध्ये डॉक्टर राहुल आहेर यांनी तब्बल 25,498 मतांनी आघाडी घेतलेली आहे. या ठिकाणी आपण जर बघाल तर काही कार्यकर्ते या ठिकाणी बसले, या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत की या कार्यकर्त्याच्या मनात आहे तरी काय ते आपण जाणून घेणार आहोत. काका, कुठून आले तुम्ही?
शेलूपुरी.
काय वाटतं आज कोण आमदार होईल?
राहुल दादाच होईल आमदार.
राहुल दादाच आमदार आहे. काय वाटतं, राहुल आहेर जर परत आमदार झाले तर त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत?
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव, कांद्याला भाव दिला पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
हा.
या ठिकाणी दादांशी संवाद आहे. दादा, काय नाव तुमचं?
निलेश सोनवणे.
कुठून आलात?
मी उमराना.
काय वाटतं कोण आमदार होईल आज?
आज दिसतंय ना राहुल दादा होतील आज.
राहुल आहेर होतील. काय वाटतं?
पण आम्ही निंबाळकरांचे समर्थक आहोत.
निंबाळकर.
हो.
नक्कीच. गणेश दादांचं गणेश दादांचं काम देखील तालुक्यात खूप छान पद्धतीचे आहे.
गणेश दादांचे हो समर्थक आहोत.
अजून चांदवड मतदारसंघामधल्या पेट्या उघड होत आहेत, मध्ये उघड होतील.
नाही, गणेश दादांनी जे काम केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी ते राहुल दादांनी केलेलं नाही आणि कुठल्याच पक्षाने केले नाही शेतकऱ्यांसाठी.
बरोबर.
राहुल दादांनी पण म्हणजे नेतृत्व चांगलं आहे, पण राहुल दादांनी जसं शेतकऱ्यांसाठी गणेशदा रस्त्यावर उतरले, कांद्याचा प्रश्न मांडला, तसं राहुल दादांनी मांडलेलं नाही आहे शेतकऱ्यांसाठी.
हा
पण लोक प्रवाहाबरोबर जातात.
हा हा नक्कीच. म्हणजे आज तुमचं म्हणणं असं आहे की लोक
आज आमदार गणेशदादाच पाहिजे होते, गणेशदादा निंबाळकर, पण राहुल दादा होत आहेत.
बरोबर. नक्कीच.
हो.
दादांचं म्हणणं आहे की गणेश दादा निंबाळकर यांचं देखील काम तेवढंच चांगलं आहे. दादा नमस्कार.
बोला.
काय नाव आपलं?
किशोर आहे.
कोणता गाव?
मेशी.
काय वाटतं कोण आमदार होईल आज?
आता अजून निम्मे मतदान बाकी आहे, त्याच्यामुळे केदारनाना पण इकडे आघाडी घेऊ शकतो.
आपण आघाडी घेऊ शकतात. आता सध्या स्थितीमध्ये राहुल आहेर यांनी 25,000 मतांनी आघाडी घेतलेली आहे.
अजून इकडचं फेरी झाल्यावर समजेल.
नक्कीच.
हो.
दादांचं म्हणणं असं की इकडच्या फेऱ्या झाल्यावर कळतील. काकांशी संवाद आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
काही नाही.
नक्की. काका बोलण्यामध्ये इंटरेस्टेड नाही. या ठिकाणी अजून काही पब्लिक आहे, त्या पब्लिकशी संवाद साधूया. काका नमस्कार. सद्यस्थिती कशी दिसते माहिती आहे का? या ठिकाणी संपूर्ण निकाल अजून जाहीर झालेला नाहीये, सातच फेऱ्या संपन्न झाल्या, त्यामुळे लोक बोलायला घाबरतायत, कारण बाजी देखील पलटू शकते. सध्या स्थितीमध्ये आता जरी राहुल आहेर हे आघाडी दिसत असतील, परंतु येणारा जनतेचा कौल हा 22 फेऱ्या संपन्न झाल्यानंतर कळतील की एकंदरीत या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये जनता कोणाला कौल देते. विशाल सर.
नक्कीच.